पहिला दिवस आहे.
हसून सांगणारा तुम्हाला कोणी यारो भेटणार नाही बरं का. हा, म्हणजे बघ तुझी तू वाट.
बाईट मीच देणार.
नाही नाही, तुम्हीच द्या बाईट, तुम्हीच देणं योग्य आहे. म्हणजे तुमच्यावर फोकस असणं योग्य आहे, नाही ना? वाटलं तर इकडे यांना बोलू. ते काय नाव? चौधरी.
गंगापूर खुलताबाद मतदारसंघासाठी जे निवडणूकची प्रक्रिया अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. आपण पूर्ण शासकीय कार्यालयामध्ये टपाल, शासकीय कर्मचारी, अधिकारी यांचा पहिलं मतदान होतो, त्याच्यानंतर नागरिकांचं मतदान हे करणं हे कर्तव्य आहे. आज आमच्या बरोबर गंगापूर तहसीलचे तहसीलदार साहेब आहे, यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सर, काय म्हणणं आहे आज आपल्याला जे शासकीय कर्मचारी यांनी किती मतदान केलेलं आहे, कसं म्हणणं आहे?
निवडणूक कर्तव्यावर नियुक्त असणारे अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी टपाली मतदानाची सुविधा करण्यात आलेली आहे. यासाठी 6 फॅसिलिटेशन सेंटर तयार करण्यात आलेले आहेत. फॅसिलिटेशन सेंटरवर मतदान घेण्यात येत आहे. 11 आणि 12 नोव्हेंबरला फॅसिलिटेशन सेंटरवर मतदान अधिकारी आणि कर्मचारी यांनी 681 मतदान केलेलं आहे. 681 मतदारांचं मतदान झालेलं आहे. दिनांक 15, 17, 18 आणि 19 नोव्हेंबर रोजी सुद्धा फॅसिलिटेशन सेंटरवर मतदान घेण्यात येणार आहे. तसेच 85+ वय असणारे मतदार आणि PWD मतदार यांचं सुद्धा त्यांच्या घरी जाऊन मतदान घेण्यात येणार आहे. या होम वोटिंग करिता एकूण 381 वोटर आहेत. ती होम वोटिंग घेण्यासाठी 13 टीम नियुक्त केलेल्या आहेत. दिनांक 15 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर दरम्यान या 13 टीम मार्फत प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन मतदान घेण्यात येणार आहे. गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार 3,64,770 आहेत. मतदानाची सर्व प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी संपूर्ण यंत्रणा कार्यरत आहे आणि हे मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पाडण्यात येणार आहे.
मतदारांना काय आव्हान करणार आहे तुम्ही?
मतदारांना मतदान प्रक्रियेमध्ये भाग घ्यावा, कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नये आणि जास्तीत जास्त मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन करण्यात येत आहे.
टीमला पण बोलून घे.